राज्यात सांगली, सातारा, कोल्हापूर भागात मुसळधार पाऊस होत आहे. या भागातील नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. सातारा जिल्ह्यातील कोयना धरणात पंधरा हजारहून अधिक क्युसेकने आवक येत आहे. मागील चोवीस तासात दोन टीएमसीहून अधिक पाणी धरणात जमा झालं आहे. येत्या काही तासात महाराष्ट्रातील विविध भागात चांगला पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. आज गुरुवार चार जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये चार हजार पाचशे एकोणीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. कालच्या तुलनेत आज आवकमध्ये डबल वाढ झाली आहे. काल उजनी धरणात दोन हजार एकशे एकाहत्तर क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात एक्केचाळीस पॉईंट नव्याण्णव टी एम सी इतका पाणीसाठा जमा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा हा मायनस एकवीस पॉईंट सदुसष्ट टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस चाळीस पॉईंट चव्वेचाळीस टक्क्यावर आहे. दरम्यान उजनी धरणात सात जूनपासून आजपर्यंत दहा टी एम सीहून अधिक पाणी जमा झालं आहे, तर उजनी धरण एकवीस टक्क्यांनी वधारलं आहे. यामुळे उजनीवर अवलंबून असणाऱ्यांना दिलासा मिळाला आहे.